गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यात अजित पवार राष्ट्रवादी गटाचे आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांच्या वतीने कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून या मेळाव्याला खासदार प्रफुल्ल पटेल यांनी संबोधित केले असता आपल्या सरकारने लाडकी बहीण योजना आणि लाडका भाऊ योजना अंमलात आणल्यामुळे विरोधकांच्या पोटात दुखत असून त्यांना पोटदुखी लागली असल्याचे खासदार प्रफुल्ल पटेल म्हणाले.
लाडकी बहीण योजना एकदम यशस्वी योजना आहे, अभिनव योजना आहे. आपल्या भगिनीला एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंत जे लाभ मिळणार आहे आणि त्याच्या पुढेही पासष्ट नंतरही बाकी योजनाच्या अंतर्गत लाभ मिळत राहणार आहे. ही आता पोटदुखी आमच्या विरोधकांना झाली आहे. अशी योजना, इतकी चांगली योजना शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा वीज बिल माफ, फ्री वीज, साडेसात हॉर्स पॉवरपर्यंत दिवसात वीज, अनेक बाकीच्या आता तरुणांना जे मानधन स्टायपंड म्हणून मिळणार आहे सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार ज्या श्रेणीचा तरुण असेल तर हे सगळं स्वाभाविक आहे की हे आता त्यांना असं वाटतंय की आता पायाखालीची जमीन खसकून राहिली आहे, त्यामुळे असा आरोप करतात. आणि एक मी तुम्हाला नक्की सांगतो की महाराष्ट्रामध्ये अजित पवार जे व्यक्ती आहे ते अतिशय फायनान्स विभागाला गांभीर्यानं समजून काम करत असतात. पैसे महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये असेल तरच ते योजना द्यायला तयार राहतात. ही अजितदादाची ख्याती आहे, पण त्यांनी ही योजना देऊन सुद्धा बजेटमध्ये तरतूद करून ते तोटा नाही असंही त्यांनी व्यवस्था केली आहे. त्यामुळे विरोधकांच्या तोंड बंद झाले.
तर आगामी विधानसभा निवडणुका पाहता अजित पवार गटाने महायुतीमध्ये असताना सुद्धा आपल्या पक्षाचे जास्तीत जास्त आमदार कसे निवडून येतील यासाठी मोर्चे बांधणीला सुरुवात केली असून ज्या ज्या ठिकाणी अजित पवार राष्ट्रवादी गटाचे आमदार आहेत अशा विधानसभा क्षेत्रातील कार्यकर्त्यांना कामाला लावण्यासाठी कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन केले जात असल्याचे खासदार प्रफुल्ल पटेल म्हणाले.
माझ्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमच्या सहकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना भेटण्याची मी अशी संधी नेहमी शोधत असतो, कारण या निमित्तानं सगळ्यांची वर्षात दोन तीनदा भेटही होऊन जाते. काही इथे आल्यावर स्वाभाविक आहे की स्थानिक आणखीन जे काही लोक बाकीचे गोंदिया किंवा मुंबईला येत नसतात त्या लोकांनाही भेटायची संधी मिळते. आणि येणाऱ्या आता काळामध्ये आता निवडणुकाही आहे दिवाळीच्या आसपास, तर त्याच्यासाठीही आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना सज्ज करायचं आहे, तयार करायचं आहे, उत्साहित करायचं आहे. आणि नक्कीच मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो की जे लोकसभेमध्ये चित्र होता तसा अजिबात राहणार नाही. आमच्या या गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये आणि विदर्भामध्येही जे काही लोकसभेमध्ये जे काही एक अपप्रचार खास करून संविधान बदलण्यात येईल आणि लोकांचा एक जे आरक्षणाचा मुद्दा होता त्याला धोका आहे असा अपप्रचारामुळे नुकसान जे होता अजिबात लोकांना आता समजलेलं आहे, पटलेलं आहे की आता असं होणार नाही आणि आम्ही आमच्यासारखे लोक त्यांना खात्री करून देऊ.
तर या मेळाव्याला संबोधित करताना आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांनी गेल्या पाच वर्षात केलेल्या सोळाशे कोटी रुपयाच्या विकास कामांची आठवण कार्यकर्त्यांना करून देत आपली विकास कामे गावागावांपर्यंत पोहोचवण्याच्या सूचना दिल्या आहेत.
मी पूर्ण पंधरा वर्षाचे आराखडे घेतलेले आहेत. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत साडेतीन वर्षामध्ये मी या मतदारसंघामध्ये सोळाशे कोटीचे कामं केले. मला फक्त साडेतीन वर्ष मिळाले, ते सुद्धा मी त्या कामासाठीच खर्च केलेले आहे. फक्त काही चुका आमच्याकडून होतात की आमदार साहेब फिरत नाही, आमदार साहेब येत नाही. आमदार साहेब जर इकडेच फिरत राहिले तर तिकडे ते मुंबईचे पैसे घरापर्यंत येत नाही. हे मी तुम्हाला सांगतोय. आमदार असले काय, आमदार नसले काय, गावामध्ये विकास होणं महत्वाचं आहे. कारण तुमची अपेक्षा आमदार असतात की गावात विकास झाला पाहिजे, गावातली सिंचन क्षमता वाढली पाहिजे.
तर या मेळाव्यात सडक अर्जुनी तालुक्यातील हजारो महिला पुरुष कार्यकर्त्यांनी हजेरी लावली असून आगामी विधानसभा निवडणुकीत देखील आपणच या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करावे अशी विनंती कार्यकर्त्यांनी आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांना केली आहे.